नमस्कार, मी राजश्री पुनश्च आपल्या भेटीला आलेली आहे माझ्या शब्दांचे क्षितिज या यूट्यूब चॅनलमध्ये. मागील काही एपिसोडमध्ये आपण बघितले की चारधामची पूर्वतयारी, त्यानंतर चारधाम प्रवास करत असताना काय काळजी घ्यायची, हे सगळे मी तुम्हाला सविस्तरपणे सांगितलेले आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण हे सगळं मी लिहून दिलेलं आहे. मागच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं की आम्ही हरिद्वारवरून जानकीचट्टीला यायला निघालो. रस्त्यामध्ये आलेल्या अडचणी मी तुम्हाला त्यामध्ये सांगितल्या. रात्री 10-11 वाजेपर्यंत आम्ही जानकीचट्टीला पोहोचलो. शरीराने नाही पण मनाने आम्ही खूप थकलेलो होतो. त्यामुळे आम्ही जेवण करून पटकन झोपलो, कारण आमच्या टूर मॅनेजरने आम्हाला लवकर प्रवासाला, यमुनोत्री धामच्या प्रवासाला निघायचे आहे हे सांगितलेले होते. त्यामुळे आम्हाला ते दर्शनाला जायचं आहे ही ओढ होती आणि लवकर प्रवास करून त्याचं म्हणणं होतं की तुम्ही जेवढ्या लवकर जाऊन परत याल तेवढी तुम्हाला परत येऊन विश्रांती घेता येईल, कारण दुसऱ्या दिवशी आपल्याला गंगोत्री धामकडे प्रयाण करायचं, म्हणजे परत दुसऱ्या दिवशी हा प्रवास होताच आमचा. त्यामुळे आम्ही सकाळी अगदी 6 वाजता उठलो. आपली नित्यकर्म आटपून हलकासा ब्रेकफास्ट करून आम्ही साधारण 7-7:15ला हॉटेलच्या बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर सुरुवातीचा साधारण 1.5 ते 2 किलोमीटरचा टप्पा तुम्हाला डांबरी रस्ता मिळतो. चांगला डांबरी रस्ता आहे, लहान आहे पण डांबरी रस्ता आहे, त्यामुळे तुम्हाला तशी भीती वाटत नाही. तसंच एका बाजूला नदी असते आणि एका बाजूला पर्वतरांगा असतात. तो तो प्रकार तुम्हाला नेहमीच तिकडे बघायला मिळतो. पण बऱ्याच वेळेला खूप जण तुम्हाला प्रवास करताना काय सांगतात की अरे नाही, फार काही अवघड नाही आहे बरं का, 6-7 किलोमीटरचा प्रवास आहे, तुम्ही आरामात करू शकता, तुम्ही पायी जा, घोड्याने जा, पिठ्ठूनी जा किंवा डोलीने जा. पण असं नका समजू, हा प्रवास एक झलक आहे केदारनाथच्या प्रवासाची. हा पण प्रवास खूप अवघड आहे आणि 6-7 किलोमीटर नाही, ऑलमोस्ट 9 ते 10 किलोमीटरचा हा प्रवास आहे. त्यामुळे यासाठी तुम्हाला मानसिक आणि शारीरिक तयारी करणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही मग पायी जाणार असाल तर तुम्ही तुमची पूर्वतयारी केलीच पाहिजे, तरच तुम्ही हा मार्गक्रमण करू शकता. कारण इथे पण सुरुवातीचा 1.5-2 किलोमीटरचा डांबरी रस्त्याचा भाग सोडला तर पुढे नैसर्गिक रस्ते आहेत. मध्ये मध्ये जिथे जिथे त्यांना शक्य झाले त्यांनी तिथे थोडेसे बांधलेले आहेत, पण बहुतेक तुम्हाला अशाच नैसर्गिक रस्त्यांवरूनच जावं लागतं. आणि शेवटचा 3 किलोमीटरचा पट्टा व्ही शेपमध्ये वळणं आहेत, कंप्लीट व्ही शेपमधली वळणं आहेत. त्यामुळे तिथला तो खडा पहाड चढताना मात्र दमछाक होते. जे पायी चालणार आहेत त्यांची दमछाक होते, घोड्यावरून जाणाऱ्यांना तर भीती प्रचंड वाटते. अरुंद रस्ता आणि प्रत्येक ठिकाणी व्ही टर्न असल्यामुळे भीती वाटते. त्यामुळे असं समजू नका की हा प्रवास खूप सोपा आहे. आता हा प्रवास करत असताना माझ्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला एक सजेशन देते की पिठ्ठूनी का जायचं नाही, घोड्यानी का जायचं नाही? डोलीनी आणि पायी ह्या दोन गोष्टी मी प्रेफर करते. पायी जाणाऱ्यांनी आपली शारीरिक क्षमता ओळखूनच पायी जायचा निर्णय घ्यावा. मी पण पायी जायचा निर्णय घेतलेला होता, पण साधारण 1.5-2 किलोमीटर चालल्यानंतर मला जाणवायला लागलं की मी जास्त चालू शकणार नाही. त्यामुळे त्यानंतर मी मात्र डोली करण्याचा निर्णय घेतलेला होता. मी घोडा आणि पिठ्ठूकडे वळलेली नव्हते. घोडा का नाही म्हणून मला आधीच तशी थोडी घोड्याची भीती वाटते, कारण घोड्याचे पाय कायम असे सटकत असतात, त्यामुळे मला पहिल्यापासून घोड्याची भीती. आणि पिठ्ठूचं पण मला थोडंसं असं भीतीच वाटायची की जर समजा पडलं तर काय करा, तो एकटा आपला बॅलन्स करू शकेल का, म्हणून ते पण माझ्या मनात नव्हतं. डोली मी प्रेफर का केली तर ॲटलिस्ट आपलं वजन 4 जणांच्या खांद्यावर विभागलेलं असतं, म्हणजे एखाद्याला काही त्रास झाला तर बाकीचे तिघे बॅलन्स करू शकतात, म्हणून मी डोली प्रेफर केलेली होती. घोडा का नाही करायचा हा मी तिथे गेल्यानंतर एक माझ्या दृष्टिकोनातून मी विचारून आपल्यासमोर माझं मत मांडते. तिथे मी जे डोलीधारक होते, ज्यांच्या डोलीमध्ये मी बसून चाललेली होते, त्यांच्याशी मी बोलत असताना त्यांनी मला एक सांगितलं की घोड्याचे पाय, मी त्यांना विचारलं की सारखे घोड्याचे पाय का सटकतात, त्यांनी 2-3 कारणं सांगितली. पहिलं कारण, वरून पर्वतावरून कायम बारीक अशी पाण्याची धार वाहत असते. नैसर्गिक आपण छोटे छोटे असं पाण्याच्या धारा म्हणतो तशा वाहतच असतात, त्यामुळे त्या रस्त्यांवर ते पाण्याचा ओलसरपणा कायम असतो आणि ओल्या ह्याच्यातून आपण पण बघतो आपले पण पाय सटकतात, ते शेवटी ते जनावर आहे, त्यामुळे त्याचे पण पाय सटकत असतात. दुसरं कारण त्याचीच लीद, इथे खेचर आहे, घोडा नाही. आपण घोडा म्हणतो पण हे घोडा नसतो, हा खेचर असतो. खेचराची लीद पडते, ती लीद, चिखल आणि पाणी याचं मिश्रण होऊन त्याच्यावरून पण पाय सटकतात. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट त्यांनी मला सांगितली की घोड्याच्या पायाला नाल बसवतात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर ती नाल जी असते ती सुरुवातीला खडबडीत असते आणि साधारण त्यांच्या म्हणण्यानुसार एक नाल एक वर्षभरच काम करते. एक वर्षानंतर ती नाल कंप्लीट गुळगुळीत झालेली असते. सुरुवातीला ती नाल खडबडीत असते, त्यामुळे ग्रीप येते, बर्फात असो, जमिनीवर असो किंवा मातीत असो, ती व्यवस्थित पकड धरते, त्यामुळे पाय सटकत नाहीत. पण जेव्हाही ती वापरून वापरून गुळगुळीत व्हायला लागते त्यावेळेला आपण पण बघतो, जर आपली चप्पल खालून गुळगुळीत असेल तर आपले पाय सटकतात. तेच आपली जर असे शूज, असे चांगले शूज असतील की चालण्यासाठी वापरतो, तर ते आपले ग्रीप पकडतात, आपले पाय सटकत नाहीत. अगदी तीच पद्धत नालेच्या बाबतीत असते. पण होतं काय की त्याच्याकडे फारसं कोणी लक्ष देत नाही. म्हणजे ज्यांचे घोडे खेचर किंवा घोडे असतात त्यांनी खरं तर ते वर्षभरानंतर नाल बदलायला पाहिजे, पण ते बदलत नाहीत. तशीच नाल 3-3, 4-4 वर्ष चालत राहते आणि त्याच्यातून अपघात होतात. आणि या भीतीपोटीच मी सगळ्यांना सांगते की, कारण मी बरेच बघितले की खूप जणांचे असे घोड्यांचे पाय घसरत होते, कधी ते बॅलन्स केलं जायचं, कधी पडायचे. माझ्यासमोरच एक बाई पडली, पण तिचं खरंच नशीब चांगलं की ती पर्वताच्या बाजूला पडली, म्हणजे दरीच्या बाजूला ती पडली नाही, ती घोडा या बाजूला पडला, त्याच्यामुळे तिचं ती वाचली असं म्हणायला हरकत नाही. पण जर समजा दरीच्या बाजूला पडली तर शेवटी तो अपघात आहे आणि ते जनावर आहे, ते काही स्वतःला असं बॅलन्स वगैरे करू शकणार नाही, कारण त्याचं स्वतःचंही वजन खूप असतं आणि वर बसलेल्या स्वाराचं पण वजन, हे दोन्ही मिळून अपघात हे होऊ शकतात. डोलीच्या बाबतीमध्ये मला हीच भीती जाणवते आणि जाणवली की तो डोलीवाला खांद्यावर आणि डोक्यावर मागच्या एक असं ह्याच्या बास्केट टाईप असते, त्या बास्केटमध्ये तो आपल्याला बसवतो. एक तर ते बसणं प्रचंड अवघड, पाय पूर्णपणे तुमच्या इथपर्यंत आलेले असतात, म्हणजे उकडू बसल्यासारखं तुम्हाला बसावं लागतं, त्यामुळे तुमचा मणका कंबर ही पूर्ण जाते. त्यामुळे ते एक पहिला प्रॉब्लेम तुम्हाला येतो. आणि दुसरं, तो एकटाच बॅलन्स करत असतो तुमचं वजन, आणि साधारण 60-65 किलोच्या पुढेच वजन असतं. तेवढं वजन त्या त्या व्यक्तीचं आणि स्वतःचं बॅलन्स करून चालणं त्याच्यासाठी पण ते खूप अवघड असतं. इन केस त्याला काही त्रास झाला किंवा त्याचा बॅलन्स गेला तर ते दोन्हीही बॅलन्स करणं त्याच्यासाठी अवघडच असतं. फक्त जर पिठ्ठू करायचा असेल तर माझं असं मत आहे की जे चालणारे लोक आहेत त्यांच्या बॅग जे असतात, सॅक वगैरे, कारण जेवढं तुम्ही वजन न घेता चालाल तेवढं व्यवस्थित चालू शकता. पण तुमच्याजवळ जर पाठीला सॅक वगैरे असेल, पाण्याची बॉटल 2-3 बॉटल ठेवल्या आहेत, सगळं घेऊन तुम्ही चालत असाल तर तुम्ही लवकर थकता. त्यामुळे तुम्ही एक करू शकता की पिठ्ठूधारक तुमच्याबरोबर ठेवून त्याच्याजवळ हे सगळं सामान देऊन तुम्ही फक्त चालू शकता. किंवा तुमच्याजवळ जर मुलं असतील, छोटी मुलं जास्त चालू नाही शकत, कारण मी या चारधाम यात्रेमध्ये बघितलं की साधारण 50 ते 60% मला जनरेशन नवीन म्हणजे यंग जनरेशन जाणवलं की जे आपल्या लहान लहान मुलांना घेऊन तीर्थयात्रा करायला आलेलं होतं. काही काही तर मुलं मी अगदी बघितली 5-6 महिन्याची मुलं घेऊन आईवडील आलेले होते. कदाचित ते नवसाचं वगैरे पण असू शकतं, माहीत नाही मला काही, कारण तेवढं बोलण्यासाठी तेवढा कोणाजवळच वेळ नसतो. प्रत्येकाच्या मनामध्ये ध्यास असतो मला देवाचं दर्शन घ्यायचं, त्यामुळे ते एकमेकाशी गप्पा मारत वगैरे प्रवास करत नाहीत. त्यामुळे त्यांची जी बाळं आहेत ती पिठ्ठूधारक त्या पिठ्ठूमध्ये वगैरे घेऊन जाऊ शकतात, तो एक फायदा होऊ शकतो. यासाठी पिठ्ठू ठीक आहे. डोलीचा मला फायदा का वाटला की डोलीचं वजन मी जसं तुम्हाला सांगितलं 4 जणांमध्ये विभागलं जातं. त्या डोलीधारकांचं म्हणणं पडलं की समजा आमच्यापैकी एखाद्याला काही त्रास झाला, पडायला लागला तो, तर आम्ही पटकन त्याला सावरून त्याच्या खांद्यावरचा दांडा जो आहे तो स्वतः बॅलन्स करतो. त्यामुळे तुमच्या जीविताला हानी अगदी 0.0.1% असते. हे मला पटलं, कारण हे मला जाणवत पण होतं. कधीही असं कुठे चालत असताना पडतोय आपण असं मला कधीही कुठे जाणवलं नाही. त्यामुळे डोली मी शक्यतो प्रेफर करेन. चालणं आणि डोली या दोनच गोष्टी तुम्ही घेऊ शकता.
या प्रकाराने आम्ही मार्गक्रमण सुरू केलं. माझा नवरा पायी गेला, पूर्ण 10 किलोमीटर, 9.5 ते 10 किलोमीटर आहे, तो पूर्णपणे पायी गेला आणि पायी आला. मी मात्र डोली केली आणि डोलीधारकांना का माहीत नाही, मी त्याला एवढंच सांगितलं की जिथे जिथे साधारण मी चढू शकेन, त्यांना अंदाज येतो की तुम्ही काय चढू शकता, तुमची कॅपॅसिटी काय आहे. तुम्हाला जेव्हा वाटेल की मी चढू शकेन अशा ठिकाणी तुम्ही मला सांगा. आणि तेवढा फक्त मला कोणीतरी मदतीला म्हणजे बरोबर आपल्या पाहिजे बाबा, एखादोस आपल्याला नाही बॅलन्स करता आला, समोरून घोडा येतोय. कारण मी तुम्हाला सांगितलं अतिशय अरुंद रस्ते आणि त्याच अरुंद रस्त्यांवर डोलीधारक, पिठ्ठूधारक, घोडे हे जाणारे असतात डोंगराच्या बाजूनी आणि येणारे असतात दरीच्या बाजूनी. हे तिन्ही आणि प्लस पायी चालणारे, म्हणजे 4 प्रकारचे लोक जात असतात आणि 4 प्रकारचे लोक येत असतात. हे सगळे कधी कधी अरुंद रस्त्यांवर अगदी जवळून जातात, एकमेकाला खेटून जातात, कोणाचा कोणाला धक्का लागू शकतो. त्यातल्या त्यात जास्त धक्का खेचराचा, घोड्याचा धक्का लागतो, कारण ते जनावर आहे, त्याला कळत नाही. त्यामुळे त्याचा कधी पाय लागतो, कधी शेपूट लागतो किंवा त्याचा शरीराचा धक्का लागतो. त्यामुळे अशा ठिकाणी चालत असताना भीतीही वाटते. म्हणून मी पायी चालत असताना त्यांना सांगितलं होतं की कोणीतरी एकजण माझ्याबरोबर आलं तर मला अजून सोपं जाईल. एक तर ती सॅक पण त्यांना सांभाळायला देता येते मला आणि मला चालता आलं असतं. त्यामुळे ते अगदी आनंदाने हो म्हणाले. आणि जेव्हा जरा बऱ्यापैकी चांगला रस्ता मी चालू शकेल असा सुरू झाल्यानंतर ते एका ठिकाणी बाकी तिघे बसले आणि एकजण माझ्याबरोबर होता. त्यांनी गाईडचं काम पण केलं, कारण आपल्याबरोबर गाईड कुठेच नसतो. म्हणजे जी काही माहिती आहे ती तुम्हाला नुसती बघत बघतच जायची आणि नंतर मग ती कुठून तरी कलेक्ट करायची की इथे हे होतंय ते होतं. पण मला त्या डोलीधारकामुळे मला माहिती पण खूप मिळाली, जी मी तुमच्या बरोबर शेअर पण करणार आहे. आम्ही मार्गक्रमण सुरू केलं. उजव्या बाजूला यमुनोत्रीचा पात्र होतं, पण ते बऱ्याचसं असं मला मोकळं मोकळं पात्र जाणवत होतं आणि प्रचंड मोठे दगड जाणवत होते त्याच्यामध्ये. त्या मानाने नदी म्हणजे पाणी खूप कमी होतं. तर मी त्याला विचारलं की आत्ताच एवढा प्रपात येऊन गेला आणि पाणी कसं काय कमी? तर तो म्हणाला हे आमच्यासाठी पण आश्चर्याची गोष्ट आहे. ज्या वेळेला जुलै ऑगस्टमध्ये प्रपात, पाण्याचा प्रपात वाहत आला वरून, त्यावेळेला तो डोलीधारक होता तो राणा चट्टीचा होता. म्हणजे तिथल्या सगळ्या गावांना चट्टी म्हणून, गाव चट्टी म्हणजे आपण गाव म्हणतो आणि तिकडे चट्टी म्हणतात. मग राणा चट्टी, जानकी चट्टी अशी गावाची नावं तिथे दिलेली आहेत. आता जानकी चट्टी म्हटल्यानंतर आपल्याला वाटेल की हे सीतेच्या नावावर दिलंय का, राणा चट्टी म्हणजे आपल्याला वाटेल रामाचं वगैरे काही आहे का? तर नाही, याच्या मागे वेगळ्या गोष्टी आहेत, मी त्या पुढे एका एपिसोडमध्ये तुम्हाला सांगणार आहे.
तर त्यांनी, तो राणाचट्टीचा होता, तर त्यांनी मला ती गोष्ट सांगितली आणि खरंच म्हणजे ज्यावेळेला आपण देवावर विश्वास ठेवतो तेव्हा देव आपला विश्वास कधीही डळमळीत होऊ देत नाही, याचं उदाहरण मला तिथे दिसलं, ज्वलंत उदाहरण. तो म्हणाला की माताजी, मैं राणाचट्टी का रहने वाला हूँ. जब जुलाई एंड में प्रपात आया, पहली बार पानी आया, पानी की बाढ़ आई, यमुनोत्री पूरी की पूरी भर के, म्हणजे त्यांनी आता मी एवढी खोल बघत होते कारण ऑलमोस्ट मी 6,000 ते 7,000 फूट उंचीवर आलेली होते, एवढी खोल दिसत होते. त्याचं म्हणणं होतं की तिचं पाणी खूप वरपर्यंत आलेलं होतं आणि प्रचंड जोरामध्ये वाहत होती ती. तर तो म्हणाला की ती ज्या वेळेला वाहत आली त्यावेळेला त्यांच्या राणाचट्टी ह्या गावाला तिने वेढलं. तो म्हणला, एक मिनट के लिए हम लोगों को लगा कि अब हमारा नामो निशान मिट जाएगा, इतनी जोर से यमुनोत्री माता बह रही थी, पूरा का पूरा गांव हमारा बह के निकल जाएगा ऐसे हमें लगा. हम सब ने घर में बैठ के माता का ध्यान किया और माता को विनती की कि हमें बचा ले, हम उसके बच्चे हैं. शेवटी आपण प्रत्येक आईच असते ती, नदी असो कोणी असो, ती शेवटी आई असते. आणि तो म्हणाला की तुम्हाला खोटं वाटेल, म्हणाला मी स्वतः जिवंत आहे याच्यावरून तुम्हाला त्याचं उदाहरण दिसेल. ती गावापर्यंत आली, नुकसान थोडंसं झालं म्हणाला, घरात पाणी शिरलं, हे झालं ते झालं, पण जो खूप जोरात म्हणजे अगदी घरांच्या वरून वाहून पाणी गेलं असतं ते न जाता थांबवल्यासारखं कोणीतरी थांबलं आणि त्या राणाचट्टी गावाच्या दोन्हीही बाजूनी ते पाणी वाहत वाहत पुढे निघून गेलं. म्हणजे ते राणाचट्टी गाव हे जशाला तसं राहिलं. थोडंसं तो म्हणाला शेतीबितीचं नुकसान झालं आमचं, घरामध्ये पाणी शिरलं, घरातलं फर्निचर जे काही असेल, कपडे बिपडे खराब झाले, पण आम्ही जिवंत राहिलो. आणि त्यांच्या दृष्टिकोनातून असं होतं की आम्ही जिवंत राहिलो तर आम्ही लढायला परत तयार आहेत, आम्ही परत आमचं सगळं उभं करू, पण मुळात आम्ही सगळे, आमची मुलं बाळं आई वडील सगळे जिवंत राहिले. हा तो म्हणाला की तब हमने हमारी माता हम हम हमारी विनती हमारे माता ने सुन ली थी. एवढा प्रगाढ विश्वास त्यांचा यमुनोत्रीवर होता. आणि तो म्हणाला की आम्हाला पण स्वतःला आश्चर्य वाटते की तेव्हाचं पाणी आम्ही बघितलेलं आहे आणि आत्ताचं खोल पाणी, म्हणजे आता असं वाटते काही ठिकाणी अगदी छोटंसं पात्र दिसत होतं, भले प्रचंड दगड आणि फक्त थोडंसं कुठेतरी पाणी आहे. म्हणजे आपल्याकडे ज्यावेळेला उन्हाळ्यामध्ये नदी आटते आणि ज्यावेळेला दिसतं, ज्यांना ज्यांना माहिती असेल, ज्यांनी बघितलं, तर तसं मला तिथे ठिकठिकाणी जाणवत होतं. मग मी त्याला विचारलं की हे एवढे भले प्रचंड दगड, तर तो म्हणाला हे नेहमीच होत असतं. 2013पासून जे हे सुरुवात झालेली आहे, मोठे मोठे दगड कोसळून खाली येणं आणि नदीच्या पात्रामध्ये पडणं, तर हे सगळे दगड तेव्हाचे आहेत. अशी माहिती देत देत आम्ही पुढे चालत होतो. एका ठिकाणी असा पूल आहे आणि त्या पुलाच्या डाव्या हाताला वरून खूप ढासळलेला पांढरा असं जाणवत होतं. त्याला असं फारसा आकार वगैरे नव्हता, पण असं खूप काहीतरी वेगळंच असं दिसत होतं. तर मला पण नाही कळलं आणि खूप लोक तिथे उभा राहून फोटो काढत होते. म्हटलं आता हे देवाचं तर ठिकाण दिसत नाही आहे किंवा असं काही खूप आकर्षक पण नव्हतं तिथे की लोकांनी फोटो काढावेत. आता हां, तिथे फोटो काढण्यासाठी एकच ठिकाण, कारण इतक्या रस्त्यामध्ये कुठेच तुम्हाला फोटोशूटसाठी जागा नाहीच, मिळूच शकत नाही. कारण मी तुम्हाला आत्ता सांगितल्यासारखे अरुंद रस्ते असतात. त्यामुळे कदाचित म्हटलं हा मध्ये पूल आहे, त्या लोखंडी पूल आहे, त्यामुळे लोक काढत असेल म्हणून मी त्याला विचारलं. मी पण एखादे दोन फोटो काढून घेतले आणि मी व्हिडिओ बनवत असताना त्याला विचारलं की हे काय आहे? तर तो म्हणाला की 2013 साली ज्या वेळेला तो मोठा लँडस्लाईडचा प्रकार झाला, हा लँडस्लाईडचा प्रकार आहे आणि इथे होता आधी वर जायचा यमुनोत्रीचा रस्ता, तो कमी मार्ग होता त्यावेळेला. त्यावेळेला तो म्हणाला की 5 ते 6 किलोमीटर होतो. म्हणजे तुम्ही जानकीचट्टीपासून यमुनोत्रीपर्यंत पोहोचायला फक्त 5-6 किलोमीटर्स म्हणजे, आणि तुम्ही खूप लवकर पोहोचत होतात. पण ते 2013मध्ये ते पूर्ण रस्ते जमीनदोस्त झाले. तो म्हणाला आता वाटतही नाही की तिथे काही होतं, तिथे जायचे रस्ते होते, म्हणून तो मार्ग बंद करून दुसरा लांबून मार्ग यांना शोधावा लागला आणि तो मार्ग तयार करावा लागला. म्हणून आत्ता जो आहे तो साधारण 9 ते 10 किलोमीटरचा टप्पा आहे. ह्या 2013 सालच्या प्रपातानंतर जास्त वाढलेला टप्पा आहे. तिथे पण मी थोडेसे व्हिडिओ बनवले. त्यावेळेला त्याची भीषणता लक्षात आली की ज्यावेळेला झालं असेल त्यावेळेला ते किती भीषण, किती रौद्र रूप असणार आहे जलप्रपाताचं, हे लक्षात आलं. मन थोडंसं विषण्ण झालं की बापरे किती लोक गेले त्यावेळेला, म्हणजे आपण गिनती करू शकत नाही. पण अजून एक गोष्ट मला त्या डोलीधारकांनी सांगितली की माताजी 2013 साल में दुनिया भर में ये सबको पता चल गया था कि उत्तराखंड में इतना जलप्रपात हुआ या इतना लैंडस्लाइड हो गया, उससे भी कहीं ज़्यादा अभी जुलाई अगस्त में हुआ. लेकिन पता नहीं क्यों न्यूज़ बाहर ज़्यादा आई नहीं, इसलिए आप लोगों को उतना सीरियसनेस नहीं लगा. लेकिन हमें पता है कि कितना हो गया, 2013 से भी ज़्यादा इस बार हो गई है हानि. फक्त एवढंच झालं की यात्रेकरू जास्त न गेल्यामुळे लोकांना त्याचं जास्त असं भीषणता जाणवली नाही, पण तिथल्या लोकांना त्याची भीषणता जाणवलेली आहे. थोडंसं मन उदासलं की हे ऐकून की हे लोक म्हणजे किती त्रासामध्ये राहतात 6 महिने, म्हणजे ह्यांचा जीव मुठीत धरून राहणं काय असतं हे कळलं. असंच आम्ही मार्गक्रमण केलं. नंतर थोडासा चढा खाडा पहाड सुरू झाला, मला दम लागायला लागला. मी त्याला सांगितलं की नाही, आता याच्यापुढे मी नाही चढू शकणार. मग तो आणि आपल्या बाकीच्या ह्यांना त्यांचे एक शिट्टीचा एक कोड लँग्वेज असतो, त्याप्रमाणे त्यांनी जोरात शिट्टी मारली की ती खालपर्यंत ऐकायला गेली आणि ते बाकीचे तिघेजणं पटकन वर आले. म्हणजे मी थोडीशी एका ठिकाणी जाऊन बसेपर्यंत ते आले पण होते, कारण त्यांचा नेहमीचा सरावाचा रस्ता असतो आणि काही नसल्यामुळे ते पळत पळत येऊ शकतात. आणि अगदी तरुण मुलं असतात, 20 ते 25 वर्ष वयाची मुलं होती ती. तिथे तुमच्या माहितीस्तव मी एक सांगते की तिथे डोलीधारक, पिठ्ठू किंवा घोडाधारक हे जे आहेत हे गढवाल आणि नेपाळी असतात, पण जास्त गढवाली लोक असतात. त्यांची भाषा पण खूप गोड कानाला ऐकायला वाटत होती, समजत काहीच नव्हतं कारण गढवाली भाषा. मी त्याला विचारलं, म्हणजे ही गढवाली भाषा आहे का, कारण थोडेसे फार ऐकून मला लक्षात येत होतं की काहीतरी वेगळे आणि गढवाल भाग असल्यामुळे भाषा तीच असणार. तर त्यांनी सांगितलं की आम्ही गढवाली आहोत, नेपाळी लोक पण आता याच्यामध्ये आलेले आहेत, पण त्यांचं प्रमाण कमी आहे, जास्त आम्हीच लोक हा व्यवसाय करतो. तिथून आम्ही मार्गक्रमण परत सुरू केलं डोलीतून. जाताना रस्त्यामध्ये तुम्हाला कुठलीही मंदिरं जास्त दिसणार नाहीत, फक्त एक जाताना उजव्या हाताला राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमानाचं एक मंदिर आहे. कदाचित ते मला असं वाटतं की ते नवीन आहे, फार जुनं वगैरे प्राचीन वगैरे मंदिर नाही आहे, नंतर बांधलेलं मंदिर आहे. आणि डाव्या हाताला भैरवाचं मंदिर आहे. अशी दोनच मंदिरं आहेत यमुनोत्री मातेच्या मंदिराच्या आधी. असं आम्ही मार्गक्रमण करत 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 मंदिराच्या 1 किलोमीटर अलीकडे, एक नाही अर्धा किलोमीटर अलीकडेपर्यंत आम्ही पोहोचलो, कारण तिथे स्टॉप असतात, त्यांना तिथे थांबावं लागतं. घोडे, पिठ्ठू आणि डोलींचे असतात, त्याच्यापुढे आपल्याला पायी जावं लागतं. त्यावेळेला तशी गर्दी बऱ्यापैकी होती, कारण मी सांगितलं ना की जुलै ऑगस्टमध्ये यात्रा बंद असल्यामुळे तशी यावेळेला मला जाणवलं की नाहीतर हा सीझन थोडा स्लॅक असतो. इव्हन तो डोलीधारक पण म्हणाला की या ह्याच्यामध्ये गर्दी कमी असते, पण जुलै ऑगस्टला यात्रा बंद होती म्हणून लोक यावेळेला थोडेसे वाढलेले आहेत. आम्ही मार्गक्रमण करत, माझा नवरा आधीच पोहोचलेला होता, त्याचं दर्शन पण झालेलं होतं. मी गेले तिथपर्यंत. अजून एक दुसरं तुम्हाला सांगते की वर नेटवर्कचा प्रचंड प्रॉब्लेम आहे. मला बऱ्याच जणांनी सांगितलं होतं एअरटेल, कोणी सांगितलं एअरटेल चालतं, कोणी सांगितलं जिओ चालतं. म्हणून मी 2 मोबाईल कॅरी केलेले होते की हा मोबाईल एखाद्या वेळेस जर समजायची बॅटरी संपली काही कारणाने एकाची, तर आपण ॲटलिस्ट दुसऱ्या मोबाईलवरून तरी कॉन्टॅक्ट करू शकतो कोणाला तरी, म्हणजे नवरा समजा असं कोणाला करायचं म्हटलं तर. कारण अशा ठिकाणी मनाची तयारी करून चाला की तुम्हाला तुमची माणसं मागे पुढे होणार, अगदी पॉसिबल नाही की तुम्ही हातात हात धरूनच दर्शन करू शकता, असं होत नाही. त्यामुळे खंबीरतेने हा प्रवास करायचा. ज्याला अगदी सोबतीची गरज आहे त्याला अक्षरशः हातात हात धरूनच प्रवास करावा लागेल, कारण मागे पुढे गर्दीमुळे होत असतं. मी पण झालेली होते. त्यामुळे एकटं दर्शन करायचं आणि बाहेर यायचं आणि मोबाईल नसतो, म्हणजे मी आता सांगितल्यासारखं नेटवर्क नाही, प्रॉब्लेम येतो, कारण आम्ही 10,800 फुटावर पोहोचलेलो होतो. नेटवर्कचा प्रॉब्लेम येणार हे अपेक्षित होतं.
फक्त मला माझ्या नवऱ्याने सांगितलेलं होतं की मी जर पुढे पोहोचलो समजा, तर मी ठराविक ठिकाणी मंदिराच्या बाहेर एक बाजूला उभ्या राहीन, तू तिथे आलीस तर शोध, तू आधी पोहोचलीस तर तू दर्शन करून तिथे उभी राहा, मी तुला शोधतो, पण ती बाजू सोडून कुठे हलायचं नाही, एवढं आम्ही ठरवलेलं होतं. नंतर मी पायी मंदिरापर्यंत पोहोचले. मंदिरात चढत असताना, ॲक्च्युअल मंदिराच्या जवळ जात असताना उजव्या बाजूला थंड पाण्याचं आणि गरम पाण्याचं कुंड आहे आणि डाव्या बाजूला यमुनोत्रीचं अगदी जवळ जाणवतं यमुनोत्री आहे म्हणून. बरेच जण यमुनोत्री नदीच्या तिथे पात्रामध्ये उतरायला थोडंसं त्यांनी केलेल्या पायऱ्या नाही आहेत, पण असे दगड दगड आहे त्याच्यावर उतरून वगैरे काही जणांचं फोटोशूट सुरू होतं, काही जण देवीची तिथे प्रॉपर साडी वगैरे तिला सोडणं पात्रामध्ये वगैरे करत होते. मी तो प्रकार केला नाही, मी तिला फक्त लांबून पाया पडले आणि मंदिरामध्ये, देवीच्या मंदिरामध्ये मात्र मी देवीची ओटी भरली. देवीच्या मंदिरामध्ये दोन मूर्ती आहेत. पांढरी स्वच्छ जी मूर्ती आहे ती गंगेची आहे आणि काळपट रंगाची जी मूर्ती आहे ती यमुनोत्रीची आहे. अशा दोन मूर्त्या तिथे तुम्हाला दिसतील. कधी कधी आपल्याला कळत नाही की आपण काय बघतोय, नेमकं कुठे काय आहे, कारण गाईड जर असेल बरोबर तुमच्या तर तुम्हाला ते मार्गदर्शन व्यवस्थित होतं. मी चढून वर गेले. मला काही अंघोळ वगैरे करायची नव्हती, जे करणारे लोक होते ते अंघोळ करत होते. गरम पाण्याच्या कुंडामध्ये करणं, थंड पाण्याच्या कुंडात हे चालेल होतं. पण तिथे थोडीशी अस्वच्छता मला जाणवली, कदाचित गर्दीमुळे असेल, पण बऱ्यापैकी अस्वच्छता होती. त्याच्यामुळे मी फक्त तिथे थोडंसं पायावर पाणी घेतलं, अंगावर पाणी शिंपडलं आणि वर मी मंदिराजवळ गेले. अशा ठिकाणी, मंदिराच्या ठिकाणी त्या लोकांना माहिती असतं की तुम्ही आयुष्यात फक्त एकदा येता, त्यामुळे इथे पण तुम्हाला उल्लू बनवणं चालतं. म्हणजे अगदी मला पण हा अनुभव आला. मी वर पायऱ्या चढून गेले, उजवीकडे गेले, समोर असं मोठं पटांगण असल्यासारखं मोठं होतं. आता मला गर्दी खूप असल्यामुळे कळत नव्हतं की मंदिर कुठे आहे, कारण मला नवरा तेच म्हणाला, <coughs> सॉरी, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो पण तुझा फोन लागत नव्हता. आता त्यामुळे मी जरा अशी थोडीशी आंधळेपणानेच की आता कुठे जाऊ, इकडे जाऊ का इकडे जाऊ, कारण गर्दी खूप आहे, लोक फोटो काढतायत, हे चालू आहे, सगळं आहे. तेवढ्यात एक पंडित आला आणि मला म्हणे की आपको दर्शन करना है, अभिषेक करना है. म्हटलं हां. आता मला वाटलं बाबा चला, म्हटलं आपणहून येऊन पंडित विचारतोय की आपल्याला अभिषेक करायचा आहे का, दर्शन करायचं आहे का. म्हटलं हां. तो मला आपला हाताला धरून घेऊन गेला उजवीकडे. म्हणजे तो पटांगण पायऱ्या चढून तुम्ही वर गेल्यानंतर एक समोर असा गच्ची टाईप म्हणायला हरकत नाही, अशी मोकळं मोकळं आहे. तिच्या उजव्या बाजूला त्यांनी मला नेलं आणि अगदी छोटंसं मंदिर टाईप होतं, आतमध्ये अगदी अंधार होता, दोन दिवे लावलेले होते आणि बैठो बैठो आप, तिथे 5-6 लोक बसले होते, बैठो आप, यहाँ माताजी है, यमुनोत्री माता है और आप अभिषेक करेंगे, ये करेंगे, वो करेंगे. मला 2 मिनिट कळलंच नाही की माझ्या डोळ्यासमोर म्हणजे असं मी पाहिलेलं नव्हतं कधीच, लहानपणी कधी पाहिलेलं ते काही आठवत नव्हतं, पण इतकी छोटी देवीचं मंदिर असेल असं मला वाटलं नाही, माझ्या मनाला ते पटलं नाही.
तो मला अगदी आग्रह करायला लागला. मी त्याला म्हटलं की नाही, मेरे पति अभी नहीं आए हैं, म्हटलं मुझे उनके साथ में पूजा करनी है, तब तक मैं नहीं बैठूंगी म्हटलं. आणि मी थोडीशी बाजूला सरकले. म्हटलं ठीक आहे, आपल्याजवळ वेळ आहे, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. म्हटलं आपण बघूयात अजून कुठे काही आहे का. हे तर मंदिर आहे असं मला पटत नाही, असेल तिथे काहीतरी. मला ते मी नंतर बघितलं पण नाही एक्झॅक्टली आतमध्ये काय होतं हे पण मला कळलं नाही, कारण तो थोडासा अंधार होता त्या ह्याच्यामध्ये मंदिरामध्ये छोट्याशा, म्हणून मी थोडीशी बाजूला सरकले. मग त्याला पण लक्षात आलं ही बाई काही आपल्याला हे करत नाही, उल्लू बनलेली नाही, त्याने माझा नाद सोडून दिला. मी थोडीशी अशी बाजूला सरकले आणि बघत बघत आले, तेवढ्यात मला माझा नवरा दिसला. मग त्यांनी मला हात केला. मी त्याला विचारलं मंदिर कुठे आहे? तर तो म्हणाला हे काय, त्याच्या डाव्या हाताला, म्हणजे माझ्या, मी त्याच्याकडे तोंड करून उभी होते, माझ्या उजव्या हाताला. तो म्हणे हे बघ हे मंदिर आहे, आतमध्ये पूर्ण पांढरं स्वच्छ संगमरवरी मंदिर बांधलेलं होतं, लोक तिथे पाया पडत होते. तो म्हणे जा इथे या रांगेतून जा, तुला मंदिर दिसेल, तुझी तू ओटी वगैरे भर, माझं दर्शन झालेलं, मी तुझीच वाट बघत होतो. मला हसायला आलं की म्हटलं अरे तिथल्या तिथे समजा मला जर वाटलं असतं की अरे हो खरंच आहे हे, मी बसले असते, पूजा केली असती आणि मी तिथूनच बाहेर पडले असते. काही कारणाने जर समजा मी इकडे तिकडे लक्ष घातलं ना, असं बऱ्याच वेळेला आपल्या बाबतीत घडतं. आणि म्हणून मी हे व्हिडिओ बनवण्याचा सुरुवात केली की असं होतं. मग आपण बाहेर येतो, परत येतो रस्त्यात कुठेतरी आणि आपल्याला कोणीतरी सांगतं मंदिर तर तिकडे होतं. मग आपल्याला वाईट वाटतं की अरे तिथपर्यंत जाऊन आपण देवीचं दर्शन नाही घेतलं. म्हणून लक्षात घ्या, मंदिर मोठं मंदिर आहे, पांढरं स्वच्छ मंदिर आहे, आतमध्ये चांगल्या 4 फुटाच्या गंगा आणि यमुनेच्या मूर्ती आहेत. त्यामुळे ते लक्षात ठेवूनच करा. असे तुम्हाला तिथे उल्लू बनवणारे लोक सापडतात, ते सगळीकडेच असतात. पूर्ण भारतभर आपल्याला हे अनुभव कधी ना कधी प्रत्येकाच्या वाट्याला आलेले आहेत. मी आतमध्ये गेले, गर्दी होती, खूप गर्दी होती. देवीची ओटी मी भरली. देवीकडे एक फार काही गर्दी असल्यामुळे जास्त वेळ नाही आला, 5-10 सेकंद मी तिच्याकडे पाहून हात जोडले, मन प्रसन्न झालं आणि प्रदक्षिणा घालून मी बाहेर आले. बाहेर आल्यानंतर त्यांनी मला, आमचा टूर मॅनेजर मला तिथे दिसला, तो मला म्हणाला की तुम्हाला खाली यमुनोत्रीच्या मातेच्या पात्रात वगैरे उतरायचं आहे का? म्हटलं मला अजिबात नाही उतरायचं. आणि मी सगळ्यांना अशी सल्ला देईन, असे फालतू धाडस करायला जाऊ नका, कारण आपला पाय घसरणं, आपल्याला तोल न सांभाळता येणं आपल्या वयामध्ये, त्यातल्या त्यात आपल्या वयामध्ये 60च्या पुढच्या लोकांसाठी हा माझा सल्ला आहे. तोल सावरता येत नसतो. त्यामुळे तुम्ही कुठंही ओटी भरली, तिथे पात्रात जाऊन भरली काय आणि इथे मूर्तीची भरली काय तरीही चालते, भाव तिथे देव असतो. त्यामुळे मी त्याला म्हटलं की मी इथून देवीचे पाय आतमध्ये गर्भगृहात पाया पडलेली, आता इथे पात्राचं पण पाया पडते, पण मी खाली वगैरे उतरणार नाही. तिथपर्यंत दर्शन घेतलं. खरा उगम, आता ही महत्त्वाची गोष्ट, यमुनोत्रीचा खरा उगम याच्या पुढे 5 किलोमीटर आहे.
हा उगम नाही, पण तो प्रवास प्रचंड अवघड आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने जे खूप मोठ्या मोठ्या पर्वतांवर ट्रेकिंग करतात ते लोकच तिथं पोहोचू शकतात, आपल्यासारखे पोहोचू शकत नाहीत. म्हणून जातात, काही जण जातात, पण आत्ता त्या डोलीधारकांनी असं सांगितलं की ह्या प्रपातानंतर काही काळासाठी तो पण रस्ता थांबवला आहे, कारण तिथे पण बरंच रस्ते निखळलेले आहेत, अपघाताची शक्यता वाढल्यामुळे सध्या त्यांनी या टूरपुरतं म्हणजे या वर्षापुरता तो मार्ग बंद केला आहे. मागच्या वर्षीपर्यंत वगैरे अगदी ते धाडशी तरुण पिढी आहे तीच फक्त त्या गोमुखापर्यंत, यमुनोत्रीचा खरा उगम त्याच्या पुढे 5 किलोमीटर तिथपर्यंत जातात आणि परत येतात. आपल्यासारखे जाऊ शकत नाही. आपण फक्त खालूनच त्या दिशेला हात जोडायचे आणि शांत मनाने परत फिरायचं. आम्ही तसंच केलं, तिथून हात जोडले. आम्ही तिथपर्यंत येऊ शकणार नाही, वयानी शरीराने आम्ही तेवढे सक्षम नाहीत हे मी मान्य केलं आणि आम्ही परत दोघंजणं परतीच्या प्रवासाला लागलो. नवरा पायी आणि मी डोलीच्या मार्गाने परत निघाले. असो, या पद्धतीने आमचा यमुनोत्रीचा प्रवास अतिशय सुरेख छान झाला, कुठेही काही त्रास झाला नाही. भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये गंगोत्रीकडे मार्गक्रमण करत असताना काय प्रॉब्लेम्स आले, त्यातून आम्ही कसा मार्ग काढला यासहित. तोपर्यंत मला विश्रांती द्या.